आपण पाहताय maharashtra live. बातमी आहे पुण्याहून. भाजपाच्या खासदार medha kulkarni आज पत्रकार परिषदेमध्ये भावूक झाल्या. पुणे रेल्वे स्थानकाला थोरल्या बाजीरावांचं नाव देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली होती. त्यावरून पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये काहींनी आक्षेपार्ह बॅनरबाजी केली. budhwar पेठेचं नाव mastani peth करा असा या फ्लेक्सवर लिहिण्यात आलं होतं. त्यामुळे medha kulkarni भावूक झाल्या. टीका करा पण काहीतरी पातळी ठेवा असं त्यांनी म्हटलंय.
आम्ही बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायला म्हणतोय, त्याच्यामध्ये वावगं असायचं कारणच नाही. बरं, निर्णय घेणारे वरचे लोक आहेत, त्याच्यावर टीका करू शकता, पण तुम्ही लेवल तर ठेवा, काहीतरी टीकेचा स्तर असावा. आणि महिलांविषयी बोलताना तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? medha kulkarni तीस वर्ष राजकारणामध्ये आहेत. अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडं गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं.